आपल्या सातारच्याच चौ सुनीता राजे पवार त्याचबरोबर शिरीष चिटणीस साहेब शिवकृपाचे त्याचबरोबर आणि निरंजनजी लेखने असतेसुद्धा इथे उपस्थित आहेत भावार्थ सॉरी सॉरी भावार्थ लेखने ते सुद्धा उपस्थित आहेत त्यांचं पण मी स्वागत करतो आणि सर्वच स्टेजवरील मान्यवर भुजबळ गुरुजी वगैरे सर्व आणि आपण सर्व प्रमुख म्हणजे इथं कार्यक्रम आत्ताच झालेला आहे थोडं मला यायला उशीर झाला सरांनी सांगितले की शुभेच्छा द्या म्हणून खरं म्हणजे आता अशा स्टेजवर उभा राहिल्यानंतर फक्त सर्वांना माझ्या शुभेच्छा एवढं बोलणंच योग्य आहे असं मला वाटतंय कारण ज्या क्षेत्रातला आपला फार अभ्यास नाही त्याच्यावर जा काहीतरी जास्त बोलायचं आणि तोंडावर पडायचं त्याच्यापेक्षा थोड आपलं आवर्त सगळं ठेवा जाकली मोठ सवा लाखाची असं म्हटल्याला बरं आज एक, एक मनापासून आनंदाने आपल्याला पण आहे की दरवर्षी या ग्रंथ महोत्सवाचा कार्यक्रम इथं होत असतो आणि सर्व पण हे वेगवेगळे कार्यक्रम समितीच्या माध्यमातून घेतले जातात मला वाटते दिंडी वगैरे हो सगळ्यांचंच आयोजन हे दरवर्षी असतं आणि हे क्रमप्राप्त आहे किंवा सालाबाद प्रमाण आहे ह्यात काही बदल होत नाही मला वाटते जे वाचक आहेत हे वाट बघत असतात की महोत्सव कधी होणार आहे तारखा काय आहेत आणि मग इथं जे काही स्टॉल्स वगैरे येतात किंवा जे काही इथं येणारे साहित्यिक म्हणा लेखक म्हणा यांचं ऐकायला मिळावं आता आपण थोडं अजून सरांनी जे सांगितलं पाटणे सरांनी की आपण आता बराच प्रयत्न करून विनोद असल सुनीता राजे येत आहेत आपले मिलिंद जोशी वगैरे या सगळ्यांची वाटते गेले आठ दहा वर्ष आमचा प्रयत्न चालूच होता की आम्हाला सातारला साहित्य संमेलन द्या सम सं, आमचे तरी आम्ही दरवर्षी प्रयत्न करायचो दरवर्षी कुठल्या तरी दुसऱ्या शहराला किंवा दुसऱ्या जिल्ह्याला साहित्य संमेलन मिळायचं आणि शेवटी आता बरोबर असं मी एक सासष्टावं भाऊसाहेब महाराज असताना झालं होतं आणि आता नव्याण्णव आता आपल्याकडं जानेवारीमध्ये होते त्यामुळे बरोबर तिततीस वर्षानंतर साहित्य संमेलन होतं म्हणजे आकडा पण असा छान आलेला आहे म्हणजे ते आणि घे हे त्याचं आ... पण योगायोग म्हणायला लागत पण आज आम्हाला सगळ्यांनाच आनंद आहे की आपण तो कार्यक्रम आता पार पाडतोय आमच्यात तयारी चालू आहे सगळा साहित्य संमेलन म्हणजे मोठा सगळा कार्यक्रम असतो आणि सगळं आपल्याला माहितच आहे म्हणजे मी सांगण्यापेक्षा आपण त्याचा अनुभव सर्वांनी घेतलेलाच आहे त्यामुळं सातारचं साहित्य संमेलन हे इतर याच्यापेक्षा थोडं हटके व्हावं काहीतरी वेगळं आणि एक तर आपल्या साताराजी मराठ्यांची राजधानी छत्रपती शाहू महाराजांनी या सातारा शहराला तो मान राजधानीचा दिला हे शहर त्यांनी बसवलं त्यामुळं एक या शहराची ओळख या शहराची एक छाप त्या साहित्य संमेलनावर पुढचे जे काय मला वाटते दहा पंधरा वीस वर्ष असेल त्यात आपली चर्चा सातारची साहित्य संमेलनाची होत राहिली पाहिजे हा आमचा सर्वांचा संयोजक म्हणून प्रयत्न आहे आणि याला नक्कीच थोडा ऐतिहासिक वारसा किंवा ऐतिहासिक ज्याला आपण थोडं साहित्य संमेलनाला म्हणजे काय म्हणायचं त्याला एक देण्याचा प्रयत्न आम्ही करतोय कारण आपल्या सातारचा इतिहास फार मोठा आहे वस्तुस्थिती आहे आणि म्हणून आज विश्वास पाटील आपले साहित्य संमेलनाचे अध्यक्ष त्यांची निवड झालेली आहे तो एक फार चांगला म्हणजे योगायोग नाही पण अतिशय चांगली गोष्ट घडली कारण ते आज या सगळ्याच्या मध्ये एक त्याला आपण काय म्हणायचं ऑथॉरिटी म्हणा किंवा काही म्हणा की त्या याला आज विश्वास पाटलांचं लिखाण त्यांचं जे काही आज त्या लेवलला पोहोचलेलं आहे म्हणजे प्रमाण मानलं जातं त्यांच्या ह्याच्यावर मला नाही वाटत की कोण किंवा ही कुठनं माहिती घेतली काय लिहिलं कुठनं लिहिलं या गोष्टी नक्कीच होत नाही आणि एक एक वेगळी ओळख त्यांची या सर्व क्षेत्रात आहे आता आपला पण मला वाटतं आज, आज शेवटचा दिवस बरोबर उद्या सॉरी उद्या, उद्या, उद्या शेवटचा दिवस समारोपाचा आहे खरं म्हणजे पहिल्या दिवशीच विनोदनं मला बोलवलं होतं पण मी त्या दिवशी मला वाटतं अकलूजला गेलो का कार्यक्रमाला तेव्हा मी म्हटलं मी नंतर येऊन जातो पण आज या निमित्तानं होईना पण तिथं भेट देता आली सर्व स्टॉलचे जे काही तिथं आलेले पब्लिकेशन हाऊसेस आहेत त्यांच्या सर्व प्रतिनिधींना भेटता आलं आणि त्यांना पण आम्ही निमंत्रित केलंय आपल्याला पण आता आपण बहुतांशी सातार करत आहे तेव्हा आपण येणारच मला वाटतं की अधिकृत सर्वांच्या वतीनं जानेवारीत होणाऱ्या संमेलनाला आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं कारण शेवटी हे संमेलन यशस्वी होणार आहे तुमच्या याच्यावर यशस्वी होणार आहे ठीक आहे आम्ही बाकीची ज्याला आपण काय म्हणतो भौतिक तयारी आम्ही करू शकतो शेवटी हे श्रोते किंवा ऐकणारे जोपर्यंत समोरून बसत नाहीत तोपर्यंत मजा येत नाही ही वस्तुस्ती त्यामुळे आपण सगळ्यांनी आपल्या होणाऱ्या साहित्य संमेलनाला सहकार्य करावं ही या, करा या निमित्तानं विनंती करतो परत एकदा मला इथं बोलवलं पाटणे सरांनी सत्कार केला आमचे काका पाटील खाली बसले मी आल्या म्हटलं काका तुम्ही म्हटलं साहित्यिक कधी झाला मला विनोद म्हटला नाही ते रोज ऐकायला येतात म्हटलं आता रोज येऊन ऐकतात तर म्हंटल आता त्यांनी एखादी कादंबरी लिहिली पाहिजे मी त्यांना सूचना केली माझा जे म्हंटल झेडपीवर एक कादंबरी तुम्ही लिहा कारण तुमचा झेडपीचा जिल्हा परिषदचा अनुभव फार प्रदीर्घ आहे आणि सगळ्यांच्या म्हणजे काय म्हणायचं सगळ्यांच्या बरोबर तुम्ही काम केलंय लक्ष्मणराव ताशांबरोबर काम केलंय मला वाटतं नंतर सुभाषराव देशमुख जयसिंगराव आपले काय फरांदे शिवाजीराव माडी गायत्री देवी अजून कोण आपल्या भाग्य किती जण किती अध्यक्ष होऊन झाले काकांच्या कारकिर्दीत मी म्हटलं सगळ्याची कादंबरी लिहायची तर खर खरं खरं लिहिलं पाहिजे काका त्यात लपवायचं काय नाही तेवढं जे आणि काय आता रिटायर झालं तेव्हा कोण तुम्हाला पकडायला बिघडायला काय नाही आपलं असेल ते सगळं लिहून टाकायचं आणि <Gülüş> काय <laughs> सा दांगा झाला वाद झाला तर एक आठ दिवस गोव्याला वेळ निघून जाते जायचं आठ दिवसानंतर सातांची ट्रिप परत करायची आठ दिवसात सगळं काय होईल तर दांगा शांत होईल गमतीचा वाघ सोडला तर या सगळ्यांना मी मनापासून सगळ्यांचं समितीचा त्यांचा आभार मानतो की माझा सत्कार केला त्याबद्दल आणि मला त्यांनी निमंत्रित केलं आणि नक्कीच आपल्या सर्वांच्या येणं आणि सर्व समितीचे पण कारण जरी आपली ग्रंथ महोत्सव समिती असली तरी सगळे साहित्य संमेलनातले पण सगळे सा सहभागी आहेत किंवा साहित्य संमेलनातले पण हे सगळे हातभार लावणारी मंडळी आहेत त्याच्यावर आमचं काम होऊ शकत नाही ही वस्तुस्थिती आहे त्यामुळं त्यांचं मनापासून आभार मानतो आणि माझे दोन शब्द थांबवतो जय हिंद जय महाराज विश्वास पाटील त्यामुळे विश्वास पाटलांच्या बऱ्याच आठवणी भाऊसाहेब महाराजांच्या संदर्भातल्या आहेत आणि दुसरी गोष्ट ही लिहिलेली आहे सदा डोंबरेंनी लिहिले सगळ्यांनी लिहिलेलं आहे की त्या संमेलनाला एकही ट्रक न वापरता ट्रॅक्टर न वापरता कुठली वाहनं न पाठवता वीस ते तीस तीस हजार लोक हजर असायची आणि नुसती हजर नसायची तर ती अतिशय शानपणे ऐकायची इतकं चांगली लोक कुठेही बघायला मिळेल ना असं लिहिलेलं आहे हा एक महत्वाचा मुद्दा आणि तिसरा महत्वाचा मुद्दा एक परिसंवाद होता ज्याला आई साहेब हजर होत्या महाराष्ट्र साहेब सगळेच हजर होते साडेपाच ते साडेसहा असा संत साहित्यानी महाराष्ट्र बुडवला का घडवला तो साडेपाचला ला जो परिसंवाद चालू होता तो दहा वाजेपर्यंत चालू होता त्यामुळं त्यावेळेच्या आठवणीच्या संदर्भातला एक परिसंवाद आपण परवा दिवशी घेतला होता तो अतिशय महत्वाचा झाला त्याची युट्यूब लिंक आहे आपण त्यातल्या इंग्रजीत भालेरावांची आठवणी अवश्य आहे का परंतु सर्वांनी त्यावेळेला जशी आपण गर्दी केली तशीच गर्दी तीन चार दिवस करूया अशी मी विनंती करतो पुन्हा एकदा माननीय या ठिकाणी प्रदीप कांबळे आभार मानतील आणि हा कार्यक्रम जो पुढचा कार्यक्रम